नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी माहेरी आल्यानंतर बनवलेली एक खास रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी दीड किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे जे बटाटे आहेत ते सुरुवातीला आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर बटाटे बुडतील या प्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि सोबतच थोडंसं मीठ देखील टाकायचं आहे. आता कुकरचं झाकण लावून मोठ्या गॅसवरती आपल्याला याच्या फक्त तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इकडं आपल्याला एक बॅटर बनवायला घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. आता या बेसन पिठामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, सोबतच पाव चमचा लाल तिखट, चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ आणि यामध्ये आपल्याला पाव चमचा ओवा देखील टाकायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला सुरुवातीला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाणी सुरुवातीला एकदमच टाकायचं नाही, पाण्याचा अंदाज घेत थोडं थोडं आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. हे जे बॅटर आहे ते आपल्याला जास्त पातळ देखील बनवायचं नाही किंवा जास्त घट्टसुद्धा बनवायचं नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पाणी टाकत एकसारखं फेटत असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता यामध्ये यामध्ये जे छोटे छोटे कण आहेत पिठाचे, म्हणजे गुठळ्या झालेल्या आहेत, ते आपल्याला व्यवस्थित भिजल्या जाव्यात यासाठी एक दहा ते पंधरा मिनिट हे बॅटर भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर इथं झाकण लावून मी बाजूला ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी इथे मी पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, सोबतच दोन इंच आल्याचे छोटे तुकडेसुद्धा करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर एक दहा ते बारा मी हिरवी मिरचीसुद्धा चिरून घेतली आहे. जर हिरवी मिरची तुम्हाला जास्त आवडत असेल किंवा कमी आवडत असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपल्याला याचा एक ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर ते मी व्यवस्थित असं हे खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता इकडं बटाटेसुद्धा उकडून तयार झालेले आहेत, गार झालेले आहेत, मी सोलून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला हाताने अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचे आहेत. एकदम बारीक देखील ठेवायचं नाही, ओबडधोबड आपल्याला हाताने अशा पद्धतीने फक्त चुरून घ्यायचे. तर इथे मी सर्व बटाटे अशा पद्धतीने चुरून घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आता आपल्याला याची एक भाजी बनवायला घ्यायची आहे. तर त्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेते. तेल जास्त टाकायचं नाही, फक्त दोन चमचे टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला दीड चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे, सोबतच कढीपत्त्याची पानं देखील टाकायची आहेत. आणि आपण जो हिरवी मिरची, लसूण, आलं याचा ठेचा तयार करून घेतलेला होता तो ठेचा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. लसूण छान लालसर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर बघा, इथं छान असं व्यवस्थित परतून झालं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे, सोबतच यामध्ये मी दीड चमचा धने पावडर टाकलेली आहे. आता परत एकदा हे व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित असं परतून झालं की यामध्ये चिमूटभर हिंग टाकायचं आहे आणि सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. आता हिंग आणि कोथिंबीर टाकूनसुद्धा परत एकदा आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. हिंग आणि कोथिंबीर टाकून थोडंसं परतून झालं की आता आपण जे बटाटे स्मॅश करून घेतलेले होते ते सर्व बटाटे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. गॅस कमी ठेवायचा आणि सर्व बटाटे व्यवस्थित असे टाकून झाले की चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथं भाजी मी व्यवस्थित अशी सर्व मिक्स करून घेतली आहे. भाजी सर्व व्यवस्थित अशी मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण बटाटे शिजवत असताना सुद्धा मीठ टाकलेलं आहे, ते लक्षात ठेवूनच मीठ टाकायचं. तर इथं मीठ टाकून मी परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की आता आपल्याला यामध्ये थोडीशी परत वरून कोथिंबीर टाकायची आहे. आपण तेलामध्ये देखील थोडीशी टाकली आहे, पण वरून थोडीशी मी अजून टाकलेली आहे. इथं माझ्या मुलाला व्हिडिओमध्ये यायचं होतं म्हणून तो मुद्दाम माझ्या व्हिडिओमध्ये येत होता, म्हणून त्याचाही व्हिडिओ यामध्ये घेतलेला आहे. तर इथं भाजी बनवून घेतली आहे, गार होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. भाजी पूर्ण गार झाली की आता आपल्याला याचे छोटे छोटे वडे बनवून घ्यायचे आहेत. तर आपल्याला किती साईजचा वडा बनवायचा आहे त्यानुसार आपण भाजी घेऊ शकतो. तर हे बघा, अशा पद्धतीने मी याचे गोल वडे बनवणार आहे. तुम्हाला जर चपटे वडे हवे असतील तर याला थोडंसं अशा पद्धतीने प्रेस करून असा सुद्धा वडा तुम्ही बनवू शकता, पण मी इथं गोलच वडे बनवणार आहे. तर हे बघा, मी इथं वडे बनवून घेतलेले आहेत. तर मी इथं थोडेच वडे बनवून घेतलेले आहेत, बाकीची भाजी मी शिल्लक ठेवली आहे. सुरुवातीला मला थोडेसेच वडे तळायचे होते यासाठी. तर वडे बनवून मी बाजूला ठेवलेले आहेत. आणि आता हे जे आपण बॅटर बनवलेलं होतं ते सुद्धा मी इथं व्यवस्थित परत एकदा फेटून घेते. बघा, एकदम छान असं हे बॅटर म्हणजे पीठ भिजलेलं आहे, त्यामध्ये जे छोट्या छोट्या गुठळ्या होत्या ते सुद्धा यामध्ये विरघळलेले आहेत आणि एकसारखं असं बॅटर तयार झालं आहे. बघा, अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बॅटर ठेवायचं आहे. व्यवस्थित पीठ फेटून झालं की त्यामध्ये चिमूटभर आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे, खूप जास्त टाकायचा नाही. सोडा टाकून परत एकदा व्यवस्थित असं एकसारखं फेटून घ्यायचं. तर इथं मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण तयार केलेला वडा टाकून घेऊया आणि अशा पद्धतीने चमच्याने वरून पीठ सोडून अशा पद्धतीने वड्याला कोट करून घ्यायचं. बघा, व्यवस्थित असा वडा कोट झालेला आहे आणि छान असं कडकडीत तेल गरम झालं की त्यामध्ये चमच्याने अशा पद्धतीने वडा सोडून घ्यायचा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हाताने सुद्धा वडा अशा पद्धतीने यामध्ये सोडू शकता, पण चमच्याने भाजल्याची भीती कमी असते आणि व्यवस्थित सुद्धा आपल्याला सोडता येतो. तर आता छान असा आपल्याला वडा तळून घ्यायचा आहे. गॅस मिडियम ठेवायचा, कारण सुरुवातीला आपण छान असं कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम असलं की वडे छान व्यवस्थित तळले जातात आणि मग वडे आतमध्ये टाकले की मिडियम गॅसवरती वडे छान असे तळून घ्यायचे.
अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी असे दीड किलो बटाट्याचे वडे बनवले होते आणि सर्वांना खूप जास्त आवडले. तर याच पद्धतीने आपण राहिलेले सुद्धा वडे तळून घेणार आहोत. बघा, दिसायला सुद्धा अगदी मस्त दिसतात. आता यासोबत खाण्यासाठी आपण एक खास चटणी बनवणार आहोत आणि ती जी चटणी आहे त्याच्यासाठी काय करायचं तर यामध्ये आपण जे बॅटर बनवलेलं होतं ना बेसन पिठाचं, तेच पीठ आपल्याला तेलामध्ये थोडंसं असं पसरवून टाकायचं आहे हाताने आणि त्याचा असा चुरा तयार करून घ्यायचा आणि याचीच आपण चटणी बनवणार आहोत. तर आता हे जे बेसन पीठ आहे ते एकदम असं कडक झालेलं आहे पसरवून टाकल्यामुळे आणि छान असं तळून घेतलं आहे कमी गॅसवरती. आता हा जे म्हणजे हे जे बेसन पिठाचा चुरा आहे तो आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. लसूण सोलायचा नाही, तसाच टाकायचा. थोडंसं मीठ टाकलेलं आहे, मीठ आपण बेसन पिठामध्ये सुद्धा टाकलेलं होतं. सोबतच मी इथं दीड चमचा लाल तिखट टाकलं आहे आणि मिक्सर बंद चालू करत आपल्याला अशी जाडसर चटणी वाटून घ्यायची आहे. चवीला खूप छान लागते, खमंग लागते. वडापावसोबत अशी चटणी एकदा नक्की बनवून बघा, अगदी साधी सोपी आहे. तर इथं मस्त असा आपला वडापाव तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.